ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रह एका ठराविक वेळेनंतर एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये प्रवेश करतो आणि या राशी बदलत असताना हे ग्रह त्रिग्रही योग आणि चतुर्ग्रही योग तयार करतात. आता सध्याच्या स्थितीनुसार धन आणि संपत्तीचा कारक असलेला शुक्र आणि व्यवसायाचा कारक असलेला बुध आणि चमत्कार दाखवणारा राहू ग्रह हे तिन्ही ग्रह एकाच राशीमध्ये म्हणजेच मीन राशीमध्ये प्रवेश करणार आहेत आणि 23 एप्रिलला मंगळ हा ग्रहसुद्धा मीन राशीमध्ये प्रवेश करणार आहे आणि त्यामुळे चतुर्ग्रही योग निर्माण होईल. या खास योगामुळे काही राशींना अत्यंत चांगले दिवस अनुभवास येऊ शकतात. या राशींच्या धनसंपत्तीमध्ये चांगली वाढ होऊ शकते. आता आपण पाहून घेऊ अशा कोणत्या भाग्यवान राशी आहेत ज्यांना या चतुर्ग्रही योगाचा चांगला लाभ होणार आहे. चतुर्ग्रही योगाचा शुभ परिणाम होऊ शकणारी पहिली राशी म्हणजे वृषभ राशी होय. वृषभ राशीच्या लोकांसाठी चतुर्ग्रही योग शुभ ठरू शकतो. या योगामुळे वृषभ राशीच्या नोकरदार लोकांना चांगली पगारवाढ होऊ शकते. याचप्रमाणे त्यांना आर्थिक उन्नती साधण्याची संधी येईल. जे लोक स्वतःचा व्यवसाय करतात त्यांना या योगामुळे व्यवसायातून उत्तम लाभ होतील. तुमच्या व्यवसायातील अडचणी आता दूर होऊ शकतील. जुन्या गुंतवणुकीतून तुम्हाला चांगला लाभ मिळेल. वृषभ राशीच्या लोकांचा आत्मविश्वास आता वाढू शकतो आणि हे लोक कठीणातील कठीण परिस्थितीचा सुद्धा उत्तम सामना करू शकतील. त्याचप्रमाणे चतुर्ग्रही योगाचा लाभ होऊ शकणारी दुसरी राशी म्हणजे मिथुन राशी होय. मिथुन राशीच्या लोकांना देखील या योगामुळे चांगले दिवस अनुभवास येतील. या दरम्यान मिथुन राशीच्या लोकांना प्रत्येक कामामध्ये चांगले यश मिळेल. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना हे ग्रहमान अत्यंत शुभ असून त्यांना स्पर्धा परीक्षेमध्ये चांगले यश मिळू शकेल. व्यवसाय करणाऱ्या लोकांना मोठ्या आणि नवीन ऑर्डर्स मिळून उत्तम धनलाभ होऊ शकतील. त्याचप्रमाणे तिसरी भाग्यवान राशी म्हणजे कर्क राशी होय. कर्क राशीच्या लोकांसाठी चतुर्ग्रही योग अत्यंत फायद्याचा ठरेल. हा योग कर्क राशीच्या नवव्या भावामध्ये तयार होणार आहे, त्यामुळे तुम्हाला नशिबाची चांगली साथ मिळू शकते. चतुर्ग्रही योगाच्या प्रभावाने तुमच्या कुटुंबामध्ये आनंदी आनंद राहील. या राशीच्या लोकांची आर्थिक परिस्थिती चांगली सुधारलेली दिसून येईल. मेहनतीच्या जोरावर या लोकांना पैसे कमवण्याच्या नवनवीन संधी प्राप्त होतील आणि त्यामधून उत्तम लाभ देखील मिळू शकतील. या काळात तुम्हाला आरोग्याची चांगली साथ.